Good afternoon. सगळ्यात पहिले Rathod sir, Kawade sir, madam, तुम्ही सगळे की आज सक्सेस सेलिब्रेट करण्यासाठी इथं पेशंटली थांबलात, एवढं प्रेम केलं, त्याच्याबद्दल खूप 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 अभिनंदन आणि thank you. की मी रोज तुम्हाला वेगवेगळ्या लेक्चर्समध्ये वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या टॉपिकवर काही ना काही सांगत असतो, बोलत असतो, परंतु आज खरंच माझा शब्द नाही. मी काल मी लेक्चर घेत असताना इथंच लेक्चर चालू होतं 6:30 वाजता संध्याकाळी. लेक्चर चालू असताना मला मॅडमनी सांगितलं की मॅडमचा मेसेज आला मला की सर रँक 30 म्हणून, की मला फोन येत होते पण मला वाटलं दुसरं काही काम असेल म्हणून फोन उचलत नव्हतो बाकीच्यांचे, पण मॅमनी मला स्क्रीनशॉट पाठवला आणि रँक 30 म्हणून पाठवलं. की मला जी मुलं काल वर्गात होती की ती सांगू शकतात की माझा शब्द नव्हते की त्या एका सेकंदामध्ये मला मागचे 7-8 वर्ष एका सेकंदात दिसून गेले. I am not joking की जिथून आपण सुरुवात केलेली आहे ती किती, आणि लक्षात घ्या की जेवढं तुम्हाला सक्सेस मिळणं अवघड राहील, म्हणजे सहज मिळालेल्या गोष्टीची किंमत नसते. लक्षात घ्या की जी गोष्ट तुम्हाला खूप 2 दिवस ज्याने पाणी पिलं नाही त्याला जर तुम्ही एक ग्लास पाणी दिला तर त्याच्यासाठी ती आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्या सेकंदात. की त्या पद्धतीनं की ज्यावेळेस तुम्ही खूप गोष्टी पाहून ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट अचीव करता त्यावेळेस त्या गोष्टीची किंमत खूप जास्त बनते. की मी ते काल एका सेकंदामध्ये की मला 2016 पासूनचा माझा प्रवास मला तिथपर्यंत आठवत होता की काय काय या 7-8 वर्षामध्ये काय काय झालं, काय काय मिळालं, काय काय गमावलं, की ह्या सगळ्या गोष्टी मला त्या एका सेकंदामध्ये माझ्या डोळ्यासमोर जात होत्या. की मी 2016 मध्ये मी UPSCचं प्रिपरेशन सुरू केलं की 2016 मध्ये in my very first attempt मी जानेवारीमध्ये अभ्यासाला सुरुवात केली होती आणि मला आजही आठवतं 7 ऑगस्ट 2016ला UPSC ची प्रिलिम्स होती त्या वर्षीची 2016ची. पहिला अटेम्प्ट 7 महिन्याच्या अभ्यासामध्ये माझी प्रिलिम्स अर्ध्या मार्काने राहिली होती. UPSC ची फर्स्ट अटेम्प्ट फर्स्ट प्रिलिम्स अर्ध्या मार्काने राहिली होती. लक. 17 मध्ये पुन्हा अभ्यास केला, पुन्हा UPSC ची प्रिलिम्स क्लिअर झाली, UPSC ची मेन्स दिली, मेन्स सिंगल डिजिटनी राहील की सेकंड अटेम्प्ट मध्ये इंटरव्ह्यूचा कॉल सिंगल डिजिटनी राहील की ज्याला आपण काय म्हणतो की पुन्हा पार्ट ऑफ लक, की जे काय तुम्हाला 95% तुमच्या हातात आहे, 5% काहीतरी गेम ऑफ पॉसिबिलिटी ज्याला म्हणतात, पॉसिबिलिटी प्रोबॅबिलिटी, की तसं त्यामुळे पुन्हा 17 मध्ये पोस्ट मिळाली, म्हणजे इंटरव्ह्यूचाच कॉल आला नाही. 18 मध्ये UPSC ची पुन्हा प्रिलिम्स द्यायची होती. UPSC ची प्रिलिम्स ज्या दिवशी होती त्या दिवशी मला 102 टेम्परेचर होतं, मला टायफॉइड होता, मी दवाखान्यामध्ये ऍडमिट होतो. UPSCचा अटेम्प्टच देता आला 18 मध्ये.
येतं लक्षात? अगेन पुन्हा 19 मध्ये पुन्हा UPSCचा अटेम्प्ट दिला, पुन्हा प्रिलिम्स क्लिअर केली, पुन्हा मेन्स दिली, पुन्हा इंटरव्ह्यूचा कॉल सिंगल डिजिट दिला. येतं लक्षात? आणि त्याच्यानंतर पुन्हा खूप जास्त मेहनत घेतली, खूप जास्त मेहनत घेतली, परंतु ज्या दिवशी UPSC ची प्रिलिम्स आहे त्याच्या 4 दिवस आधी माझ्या वडिलांची डेथ, 4 दिवस आधी, की 2020 मध्ये. येतं लक्षात? आणि मग त्याच्यानंतर मग कुठेतरी विचार केला की बाबा नाही, की आपलं काहीतरी चुकतंय, आपण कुठेतरी कमी पडतोय. मग 2021च्या मिडमध्ये की 2021च्या एंडला की राज्यसेवेची तयारी केली. राज्यसेवेचा पहिला अटेम्प्ट दिला 2022 मध्ये आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये राज्यसेवेमधून उपशिक्षणाधिकारी मधून निवड झाली 2022. आणि आज काल आता पुन्हा 2023 मध्ये स्टेटमधून रँक 30, 30, की म्हणजे राज्यसेवेतून महाराष्ट्रातून 30वा क्रमांक आलेला आहे. आता पोस्ट काय मिळेल माहिती नाही, परंतु असं रँक मिळालेला आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की फक्त तुमच्या हातात एकच गोष्ट आहे, एकच गोष्ट तुमच्या हातात आहे, बाकी काहीच तुमच्या हातात नाही, ते म्हणजे प्रयत्न करत राहा. की जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत आहात की तोपर्यंत तुम्हाला कधी ना कधी सक्सेस मिळणार आहे. लक्षात ठेवा की मी माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्स वरून सांगतोय, मी प्रत्येकांचं पाहिलेलं की त्या मागे आपण मॅडमची पण स्टोरी ऐकली होती की जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाही, जोपर्यंत तुम्ही संघर्ष करणार नाही, जोपर्यंत तुम्ही एकच टार्गेट आहे, कालच्या पेक्षा आज मी स्वतःला इम्प्रूव्ह केलंय, काल जो होतो कालच्या पेक्षा आज मी स्वतःला काय इम्प्रूव्ह केलं, असं जर तुम्ही स्वतःसोबत एक एक दिवस, एक एक दिवस, one day at a time करून जर तुम्ही संघर्ष करत राहिला तर मार्क माय वर्ड्स मित्रांनो की 100% सक्सेस तुमची. की कधी मिळेल मी सांगू शकणार नाही, काहींना 7-8 वर्ष लागतात, येतं लक्षात, पण 100% तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. फक्त एकच करायचं आहे, प्रयत्न करणं आणि परिस्थितीसोबत झगडा करत, की तेवढंच माणूस म्हणून आपल्या हातात तेवढ्याच गोष्टी देवाने ठेवलेल्या आहेत की प्रयत्न करत राहा आणि येणारी जी समोर जी परिस्थिती आहे परिस्थितीसोबत झगडा करत आणि तेवढंच आपण करत राहायचं. आणि जोपर्यंत तुम्ही या प्रोसेसला रिस्पेक्ट कराल, ही जी MPSC competitive एक्झामची जी प्रोसेस आहे की त्याला तुम्ही रिस्पेक्ट कराल, त्याला जी MPSC ची एक्सपेक्टेशन आहे त्या तुम्ही फुलफिल कराल, तुम्ही स्वतःला जोपर्यंत समजून घेण्याचा प्रयत्न कराल, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला इम्प्रुव्हमेंटचा स्कोप आहे आणि आपण इम्प्रूव्ह करत गेलं पाहिजे. येतं लक्षात की त्याच्यासाठी एकच मार्क आहे की प्रयत्न करणं, ज्या MPSCच्या एक्सपेक्टेशन्स आहेत त्या फुलफिल करणं. आता MPSCच्या एक्सपेक्टेशन्स म्हणजे काय की तुम्ही मी पुन्हा आता जास्त तुमचा अभ्यास कसा करायचा हे सांगणार नाही, कारण आजचा तो दिवस नाही. तुम्ही कधी पण आमच्यापर्यंत पोहोचू शकता.
We are available to you for 24/7. तुम्ही कधी पण आमच्यासोबत म्हणजे पोहोचू शकता. काही त्याच्याबद्दल प्रश्न नाही. ज्यावेळेस तुम्हाला गाईड करायची वेळ येत असेल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की करेन. पण एवढं लक्षात ठेवा की पुस्तकं, PYQ आणि MPSCचा सिलेबस, जो ज्याला हा आवाका लक्षात आला, ज्याला हा आवाका लक्षात आला ना, त्याची पोस्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. की मी पुन्हा वर्गांमध्ये वारंवार वारंवार सांगतो की चौकट आणि चौकटीच्या नंतर तुम्हाला एक अप्रोच बिल्ड करायचा आहे, how to solve those MCQs or how to answer those questions. आणि हे मी प्रिलिम मेन्स पुरतं म्हणत नाहीये, की आम्ही तुम्हाला सांगू शकतो की हे इंटरव्ह्यूला पण लागू पडतं, मेन्सला पण लागू पडतं, इंटरव्ह्यूला पण लागू पडतं. इंटरव्ह्यूला सुद्धा पॅनल बदलले तरी तुम्हाला मार्क येतात. मला वाटत नव्हतं की ज्यावेळेस मी मॅडमला इंटरव्ह्यू झाल्यानंतर मी मॅमला सांगितलं होतं की मॅडम इंटरव्ह्यू खूप अवघड गेला असं वाटतंय, की ते म्हणजे मी क्लासमध्ये पण सांगितलेलं आहे की त्यांनी मला इंटरव्ह्यू मध्ये विचारलं की परत काहीतरी विचारायचं म्हणून. आता मी बीटेक इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, माहिती तंत्रज्ञान म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, की त्यांनी मला विचारलं होतं की सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचा वापर करून पुतळे पडण्यापासून आपण कसे वाचवू शकतो. की आत्ताच दुर्दैवी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये घटना घडली होती की कोकणामध्ये महाराजांचा पुतळा पडला, की ते आपल्याला सगळ्यालाच लाजवणारी गोष्ट आहे. पण त्या अनुषंगाने त्यांनी तो प्रश्न विचारला होता की पुतळे पडण्यापासून आपण तुझ्या अभ्यासाचा वापर करून कसा वापरू शकतो. विचार, काही संबंध आहे का दोन गोष्टींचा? मी सांगितलं की आपण सॉफ्टवेअर तयार करू शकतो की जिथं पुतळ्यांची निगराणी जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने केल्या जाऊ शकते. की समजा तुम्हाला एक पुतळा आहे, त्याची दुर्दैवी अवस्था दिसली, तुम्ही फोटो काढून त्या ऍपमध्ये टाकू शकता. ते म्हटलं ते व्हिजिलन्स झालं, ते नको सांगू मला. क्लिअर की ते नको सांगू मला. मला म्हणले तू IT software engineer आहेस, मला सांग भारताच्या सुपर कम्प्युटरची स्पीड सांग. कम्प्युटरची स्पीड कशी सांगणार ना? म्हटलं सॉरी सर की खरंच आठवत नाही. की तू इंजिनियर असून तुला एवढं येत नाही. त्यांचे शब्द आहेत. काय करतायत ते? ते मला हिनवतायत का? नाही. They are trying to check me how I perform under pressure. की जर माझ्यावर प्रेशर टाकलं तर मी कसं परफॉर्म करतो हे त्यांना बघायचं. मागच्या वेळेस मला मागच्या इंटरव्ह्यूला सुद्धा त्यांनी म्हणलं होतं तुला तर साधं एवढं येत नाही. हे त्यांचे वर्ड्स होते इंटरव्ह्यू. पण ते कशासाठी? ते तुम्हाला प्रेशरमध्ये टाकून चेक करण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही. मी सांगितलं सॉरी सर खरंच येत नाही. ठीक आहे, काय प्रॉब्लेम. की अशा पद्धतीने की तुम्ही प्रत्येक ठिकाणी गोष्टींना जर वेल प्रिपेअर केला की तुम्ही कुठलीच गोष्ट जर तुम्ही दैवाच्या आधारावर जर सोडलात ना, कधीच तुम्हाला सक्सेस मिळणार नाही. पण तुम्ही तुमचे प्रामाणिक प्रयत्न करत राहिला तर तुम्हाला नक्की सक्सेस मिळणार आहे. की त्याच्यामुळं प्रयत्न करत राहणं, परिस्थितीसोबत झगडा करत राहणं आणि जी काय आपल्या समोर सिच्युएशन येते त्याच्या गिव्ह अप न करता फाईट करत राहणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. आणि मी तुम्हाला एकच सांगेन की मी प्रामाणिकपणे सांगतोय, मी आज सक्सेस झालोय म्हणून सांगत नाहीये, की मी पहिल्या दिवशीपासून खूप सिरियसली अभ्यास करतो. मी पुण्यामध्ये ज्यावेळेस लायब्ररीत होतो, की पुण्यामध्ये असताना की मी सकाळी 7 वाजता लायब्ररीमध्ये जाऊन बसल्यानंतर मी 1 वाजेपर्यंत उठायचो नाही. सिंगल सिटिंगमध्ये मी 7 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर 2 वाजता जेवण करून आल्यानंतर 5-6 पर्यंत, मग पुन्हा अर्धा तासाचा ब्रेक, मग त्याच्यानंतर रात्री 10-11 पर्यंत, असं मी कंटिन्युअस 3-4 वर्ष केलेलं. येतं लक्षात? तरी पण मी तुम्हाला सांगतो की त्यामुळं जोपर्यंत तुम्ही एक एक दिवस न वाया घालवता प्रयत्न करत राहा. लक्षात घ्या, पुन्हा एकच प्रॉब्लेम आहे की आपण घाबरतो की 30 लाख मुलं, म्हणजे सॉरी 3 लाख मुलांनी पेपर दिलेला आहे. तुम्ही UPSC गेला तर 5 लाख मुलांनी पेपर दिलेला आहे. पण असं नसतं. कॉम्पिटिशन फक्त आणि फक्त तुमचं तुमच्याशीच आहे. सकाळी 5ला अलाराम लावून उठण्याचं प्रॉमिस करणारे पण तुम्हीच असता, झोपेमध्ये मोबाईल बंद करणारे पण तुम्हीच असता. येतं लक्षात? की अभ्यासाला बसू म्हणून बसणारे पण तुम्हीच असता, कोणी चहाला उठ म्हणलं की उठून जाणारे पण तुम्हीच असता, कोणी पिक्चरला चल म्हणलं की जाणारे पण तुम्हीच असता, फीस भरणारे तुम्हीच आहात, क्लास बंक करणारे पण तुम्हीच. येतं लक्षात? कोणाचंच कॉम्पिटिशन नाही. हे कॉम्पिटिशन, ही सिच्युएशन, ही जी ही आहे की तुमच्यासाठी आहे. लक्षात घ्या की जोपर्यंत की MPSCचा अधिकारी होणं, की जसं काही एक्झाम मध्ये जास्त तुम्ही MPSCचा अधिकारी होता किंवा UPSCतून तुम्ही पोस्ट काढता, तर लक्षात घ्या त्यांना तुम्हाला तपासायचं कशासाठी, तुमचा इतिहास बघायचा आहे का? की त्यांना इतिहासाचे एक्सपर्ट पाहिजे असतील तर बाहेर इतिहासाचे एक्सपर्ट नाही आहेत का जे कॉलेजमध्ये शिकवत आहेत? त्यांना भूगोलाचे एक्सपर्ट पाहिजे तर बाहेर भूगोलाचे शिकवणारे नाही आहेत का? ते फक्त तुमच्यामध्ये प्रेशर हँडलिंग कॅपॅसिटी काय आहे की उद्या तुम्ही तहसीलदार बनून बसल्यानंतर तुम्हाला दिवसाला हजारो फाईल्सवर सह्या करायच्या, शेकडो फाईल्सवर सह्या करायच्या, एका सेकंदात बघून तुम्हाला डॉक्युमेंट समजून घ्यायचा आहे की चूक काय, बरोबर काय, ह्याचे लिगली आहे इलिगल आहे, मग तुम्हाला सही करायची. तुम्हाला विचार करत बसायला पण वेळ नाही. मग हे समजण्यासाठी तुमच्यामध्ये प्रेशर हँडलिंग कॅपॅसिटी आहे का हे तपासायचं, म्हणून तुम्हाला एवढा त्रास द्यायचा. का पेपर एका दिवशी एक घेऊ शकत नाहीत का? एका दिवशी 2 पेपर का घ्यायचे राज्यसेवेचे? तुम्हाला 150 क्वेश्चन साठी 3 तास देऊ शकतात, शांतपणे विचार कर मग सॉल्व्ह कर, 2च तास आहेत. निगेटिव्ह आहे का? कारण तुम्हाला त्रास द्यायचा आहे की तुम्ही त्रास कसा हँडल करता एवढंच शिकायचं. त्यामुळे जी तुमची परिस्थिती आहे, आज तुम्ही प्रॉब्लेम मध्ये आहात, तुम्ही सिच्युएशन मध्ये आहात, तर खूप जास्त तुम्हाला काय म्हणतो की ते तुम्हाला MPSCच्या मार्गावर एक एक स्टेप पुढे घेऊन जात. ती परिस्थिती, ती सिच्युएशन, ती आज सुद्धा मला ते पुण्यामध्ये मी पहिली प्रिलिम्स झाल्या नाही, ज्यावेळेस झाली नाही त्यावेळेस पुण्यामध्ये JM रोडवर जंगली महाराजांचं मंदिर आहे की कधी तुम्ही गेलात तर तुम्हाला JM road ज्याला आपण म्हणतो, FCच्या बाजूला JM road आहे, त्या मंदिरात मला ज्यावेळेस काल मी इथं उभा होतो त्यावेळेस मला त्यावेळेस 2016ची प्रिलिम्स ज्या अर्ध्या मार्काने राहिली होती त्यावेळेस मी त्या मंदिरात जाऊन रडत बसलेला मला आठवतो.
येतं लक्षात की हा दिवस राहत नाही, प्रत्येक दिवस बदलणार. येतं लक्षात? त्यामुळे तुमचा दिवस येईपर्यंत इथं झगडत राहणं, इथं संघर्ष करत राहणं एवढंच तुमच्या हातात आहे. जो हारला तेव्हाच तुम्ही हारला ज्यावेळेस तुम्ही गिव्हअप केलं. जोपर्यंत तुम्ही गिव्हअप केलेला नाही तोपर्यंत तुम्ही हारलेले नाही. येतं लक्षामध्ये? शेवटपर्यंत फाईट करत राहणं, शेवटपर्यंत फाईट करत राहणं. की आता मागच्या मेन्समध्ये मला मागच्या मेन्सपेक्षा या मेन्समध्ये मार्क कमी आहे, तर मी रिटर्नचा जो पेपर आहे त्या ठिकाणी इम्प्रूव्ह केलं होतं की आपण रिटर्नला मागे कमी आले ना, आपण यावेळेस रिटर्नमध्ये इम्प्रूव्ह, की मागच्या वेळेसपेक्षा 10 मार्क रिटर्नमध्ये जास्त. इंटरव्ह्यूचा आपले टॉप आहेत ना, त्याला आपण टॉपच मेंटेन करण्याचा प्रयत्न करू. की मॅडम जसं म्हणत होत्या की शेवटच्या दिवशीपर्यंत सरांना मॉक द्यायचा होता, की मी उद्या इंटरव्ह्यूला जाणार होतो, उद्या माझा इंटरव्ह्यू होता, आदल्या दिवशी मॅडम मी माझा मॉक इंटरव्ह्यू घेतला होता. की जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये स्वतःला ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि लक्षात घ्या की सक्सेस आणि failure both things are temporary. सक्सेसही टेम्पररी आहे आणि फेल्युअरही टेम्पररी आहे. What is permanent? Class is permanent. येतं लक्षात की तुम्ही एक क्लास अचीव्ह करणं हे परमनंट आहे. एकदा तुम्ही एक क्लास अचीव्ह केला की सक्सेस येणार, फेल्युअर येणार, तेवढा तुम्ही शांतपणे दोन्ही गोष्टी हँडल करू शकता. येतं लक्षात की मी इथिक्स शिकवतो, आता मी राज्यसेवेला इथिक्स हा सब्जेक्ट शिकवतो. राज्यसेवेला इथिक्समध्ये कन्सेप्ट आहे स्थितप्रज्ञता म्हणून, की स्थितप्रज्ञता म्हणजे की तुम्ही ज्यावेळेस सक्सेस मिळालं तरी तुम्ही शांतपणे हँडल केलं पाहिजे आणि फेल्युअर तर शांतपणे 100% हँडल केलंच पाहिजे. जोपर्यंत तुमचं ती लेवल येणार नाही तोपर्यंत तुम्हाला या सिच्युएशनचा त्रास होतो की त्याच्यानंतर परिस्थिती वाईट आली तरी तुम्ही त्याला हँडल करणार आहात, सक्सेस झाला तरी तुम्ही त्याला हँडल करणार आहात. आणि जोपर्यंत तुम्ही फाईट करणार आहात, तुम्हाला सक्सेस कधी येईल गॅरंटी देऊ शकणार नाही, पण तुमची 100% तुम्हाला एक ना एक दिवस सक्सेस मिळणार आहे. 95% तुमच्या हातात आहे, 5% ज्याला लक आपण म्हणतो, गेम ऑफ प्रोबॅबिलिटी म्हणतो, ते गेम ऑफ प्रोबॅबिलिटी आहे. तुम्ही जर पाहिलं तर कधी तुम्हाला येणार नाही तर कधी तुम्हाला येणारच आहे, म्हणजे प्रोबॅबिलिटी आहे. नाहीची जशी प्रोबॅबिलिटी आहे तशी आहेची पण प्रोबॅबिलिटी. ज्या दिवशी ते गणित बसलं त्या दिवशी तुम्ही 100% सक्सेस होणारच आहात. आणि जे राहिला प्रश्न तुमच्या स्ट्रॅटजीचा वगैरे, ते तर मी तुम्हाला प्रत्येक क्लासमध्ये, प्रत्येक लेक्चरमध्ये मी तुम्हाला टू the point सांगतच असतो. ठीक आहे, तर मला वाटतं की आजच्या पुरतं एवढं पुरेसं आहे. पुन्हा आपण लेक्चरमध्ये भेटत राहू. लेक्चरमध्ये तुमच्या ज्या समस्या आहेत, ज्या डाऊट्स आहेत, ते केव्हा पण तुम्ही विचारू शकता. इव्हन नंतर की तुमचं क्लासेस संपले, तुम्ही प्रिपरेशनच्या स्टेजमध्ये आहात, तुम्ही बाहेर आहात, दुसरीकडे आहात, तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही 100% तुमचा एक मोठा भाऊ म्हणून निसंकोचपणे पोहोचू शकता. तुमच्या जे काही माझ्याच्यानं होईल मी ते तुम्हाला हे करण्याचं नक्की प्रॉमिस करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. Thank you.